काय झालं हिंडले म्हणून? हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही डॉक्टर असून नाटक कंपन्यांची कंत्राट घेता, वकील लोक गाण्याच्या बैठकी करतात, सिनेमा नटी संसार कसा करायचा शिकवतात आणि शाळा मास्तर खानावळी चालवतात, मंत्री कीर्तन करतात आणि कीर्तनकार इलेक्शन लढवतात. मग देवाला त्या ठिकाणी उभं राहून काय झालं असेल? अहो, आम्हाला देखील दिवसभर गादीवर बसून बसून थकायला होतं. मग देवाला जरा पाय मोकळे केले तर काय बिघडलं हो? हिंडाव तुम्ही खुशाल. तुम्हाला रुपये एवढं सोन्याचा करून दाखवतो बघू.
या खिशात.
अहो, या नास्तिकांची खात्री पटू दे, तुम्ही देवच आहात ते.
होय, देवच हाय त्यो.
ए, तू चुप रे आंधळ्या, तुला काय दिसतंय?
ठीक आहे, हे बघा.
इट्टला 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 इट्टला.
काय रे, काय झालं?
अव दिसायला लागलं मला.
काय म्हणतोस?
माझ्या हातात काय हो?
एक रुपया पर खोटा हाय,
तुला कसं?
जास्ताचा हाय.
तुला काय रे ठाऊक?
मी योग्य डोळा मागितला नव्हता, देवानं मला दोन डोळा दिलं.
आणि शेठजी, या खोट्या रुपयाची मोहर करून पाहिजे होती तुम्हाला
हा हा, मास्तर, शिंपी दादा, वकील साहेब, भटजी, सक्कू मावशी, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
पटली खात्री?
कसली तरी सिद्धी असेल.
नीट बघा सकू मावशी. वकील साहेब, किती वर्ष येतात देवळात?
लहानपणापासून.
आणि तरीही माझी ओळख पटली नाही. हे नाना भटजी.
बरोबर. बरं, आमच्या वडिलांची खूण सांगा पाहू.
नाकाचं हाड मोडलं होतं त्यांच्या, त्यामुळेच नाक वाकडं दिसत होतं.
बरोबर, इथं वाटेतच पाय घसरून पडले.
छे छे, भांग जास्त झाली होती. इथे समोरच्या पायरीवरून घसरले, ते नाकावरच पडले. आणखी कुणा सांगू का?
नको, नुसत्या खुणा सांगा, त्या का होत्या ते.
थांबा, मला प्रश्नांची उलट तपासणी घेऊ दे.
हो वकील साहेब, देवाची कसली उलट तपासणी घेता?
तू चुप रे आंधळ्या, तुला फुकटात डोळे मिळाले म्हणून शहाणपणा करतोस काय? तुला जे पाहायचं असेल ते पाहत बैस. हा, तुम्ही म्हणा, ईश्वर साक्ष खरं सांगेल, खोटं सांगणार नाही.
अहो, पण ते स्वतः देव असताना ईश्वर साक्ष कसे म्हणतील?
डॉक्टर, वकिलीतलं तुम्हाला काय कळतं? तुम्ही बैलांच्या खुरांना पट्ट्या बांधा. तुमचं नाव काय?
तुमचं आणि माझं नाव एकच आहे, विठ्ठल. माझ्यावरूनच हे नाव तुम्हाला ठेवलंय,
मूळ गाव?
वैकुंठ.
इथं केव्हा आला?
28 युग झाली.
उदरनिर्वाहाचा धंदा
सध्या बेकार.
हा गुन्हा आहे, ठाऊक आहे ना?
हो.
मग भागतो कसं?
भागायचं काय, उपाशी आहे मी.
हे बघा, देव असाल तर उपाशी राहायचं कारणच काय? देव भावाचा भुक्या. आम्ही भाव दिला म्हणजे तुमचं पोट भरलं पाहिजे.
तो भाव कमी झालाय आता.
सगळेच भाव कमी झाले आहे. आमच्या दुकानात येऊन बघा, खात्री पटेल. भयंकर मंदी, दुकान बंद करायची पाळी आली आहे.
असं असतं तर गादी खालच्या तळघरात सोन्याच्या चिपा नसत्या ठेवल्या तुम्ही.
तुम्हाला कसं कळलं?
किती चिपा आहे ते सांगू?
नको.
थांबा, मला प्रश्न विचारू दे.
प्रश्न कसले विचारता वकील साहेब?
पटली खात्री?
अरे पटली म्हणा पाप्यांनो.
नसेल पटली तर अजून विचारा. मास्तर तुम्ही?
माझी केव्हाच पटली.
शिंपी दादा,
आपली काय तशी भानगड नाही म्हणा.
कापड चोरण्याच्या काही?
दुसरा अंगरखा चांगला फिटिंगचा शिवून दे.
सखू मावशी,
अहो पण कर नाही त्याला डर कशाला?
सुनेच्या बांगड्या. बाई नका नमस्कार करू. आज कित्येक युग नुसते नमस्कार, धूपदीप, आरत्या, कंटाळा आला या देवपणाचा.
अहो, पूजेत चुकला असेल तर तसं सांगा, पण देवपणाला कंटाळून कसं चालेल?
कोणाचं कसं चालेल, माझं की तुमचं?
दोघांचही.
हे पहा, लोकांची चिंता वाहण्याचं काम करून कंटाळलो मी. अरे आम्हाला काही आमचं हित पाहू द्याल की नाही? मी देखील आता कष्टाची भाकरी खायचं ठरवलंय. बरं, मला कामाची सवय आहे, मी घोडे धुवू शकतो, दळण दळता येतं मला, कबीराचे शेले विणले आहेत, विणकामही येतं मला, सरंजाम कार्यालयात कोणीही घेईल मला. बरं, खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी काहीही नाही. सुदाम्याच्या पोह्यापासून ते मीराबाईच्या विषापर्यंत सर्व पचवण्याची तयारी आहे आपली.
पण या कामांना वाव कुठे आहे हल्ली? मोटारीच्या काळात घोड्या आहेत कुठे धुवायला? पिठाच्या गिरण्या आहेत आणि शेले वापरतो कोण हल्ली?
मग काहीतरी काम द्या माझ्या जोगं. आजवर तुम्ही लोकांनी आमच्या दारी धरणं धरलं, आज मी दीन पतीत अन्याय होऊन शरण आलोय तुम्हाला. मास्तर, निदान मी मास्तर होण्याच्या लायकीचा नाही का हो?
भलतच ट्रेन मास्तर लागतात हल्ली. तुम्हाला काय कमी आहे देवराया? वह्या तपासायच्या नाही, इन्स्पेक्टरचा जाच नाही, पोरांचा त्रास नाही, कमरेवर हात ठेवून आरामात उभं राहायचं.
मास्तर, मी तुम्हाला माझी जागा द्यायला तयार आहे. तुम्ही उभे राहा विठ्ठल म्हणून, मी शाळा घेतो ताब्यात.
8 दिवसात कंटाळाल विठू माऊली.
पूर्वीचे दिवस गेले, पोरांना छड्या मारायची सोय राहिली नाही. विड्या आणायला धाडलं तर बंडलातल्या चार चार विड्या गायब होतात. शिक्षा केली तर एक मोर्चा शाळेवर, दुसरा घरावर. श्रीमंताची पोरं ट्युशनच्या धास्तीनं नापास करता येत नाही आणि गरीबाची पोरं म्हणजे बहुजन समाजाची. बोर्डाच्या चेअरमनांनी ताकीद देऊन ठेवली, पोरं नापास केली तर याद राखून ठेवा. बहुजन समाज मतदार आहे ना देवा, त्यामुळं पोरगा वरच्या वर्गात चढला नाही की उमेदवार पडलाच म्हणून समजा.
अरे अरे अरे, मग मास्तर नको हो म्हणता?
मुळीच नाही. शाळेत पोरांचा जाच, गावात गुंडांचा. शिवाय गौतम बुद्धापासून बोर्डाच्या चेअरमनाच्या बापापर्यंत सगळ्यांच्या जयंत्या मयंत्या आम्हीच साजऱ्या करायच्या. कुठे गौतम बुद्ध आणि कुठे पांड्या चिरपुट्याचा बाप, एक नंबरचा गांजेकस, त्याची कसली हो पुण्यतिथी.
अहो मास्तर, देवांना या गोष्टी कशाला सांगता? दया करा हा विठ्ठला त्यांच्यावर.
दया करणं हे तुमचं मुख्य काम आहे देवा. चुकला असेल तर अंगठे धरून उभा राहील, पण चिरपुट्याच्या बापाची पुण्यतिथी मी का साजरी करायची? वरून गावभर मिरवायची. चिरपुटे जिंदाबाद जिंदाबाद म्हणून धडक धडक झालं. जपानी भातशेतीचा कलम आमच्याच बोडक्यावर. वनमहोत्सव आले की मास्तर लावा झाड, रस्ते झाडाचे सप्ताह आले की मास्तर घ्या झाडू. आमचं असं आहे, आमच्या लफड्यात पडू नका, तुमचं आहे ते बरं आहे.
मग काय हो म्हणता मास्तर?